भारत माता की, भारत माता की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आजच्या आपल्या या मुखेडच्या सभेमध्ये उपस्थित असलेले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकराव चव्हाणजी, आपले लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर तुषार राठोडजी, हितेश अंतापूरकरजी, या ठिकाणी सर्व मान्यवर, आपल्या श्रीमती विजयाताई पत्तेवार आणि उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मुखेडमध्ये या निवडणुकीच्या प्रचाराच्या दृष्टीनं येताना मला अतिशय आनंद होतोय. खरं म्हणजे एक ऐतिहासिक अशा प्रकारची नगरी आहे. बाराशे वर्षाचा समृद्ध इतिहास या नगरीला लागलाय आणि दशरथेश्वराचा आशीर्वाद या नगरीच्या पाठीशी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की एक अतिशय कार्यक्षम अशा प्रकारचे आमदार आपल्या मुखेडला लाभलेले आहेत, ज्यांच्या माध्यमातून या नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात विकास होताना आपल्याला दिसतोय. आज खरं म्हणजे एक अतिशय सुशिक्षित अशा प्रकारचे उमेदवार आपण या निमित्ताने दिलेले आहेत. आणि मी केवळ हे सांगण्याकरता आलो आहे की तुषार राठोड आणि विजयाताई यांच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्राचं सरकार उभं राहील हे सांगण्याकरता मी या ठिकाणी आलो आहे. आज तुषार भाऊंच्या प्रयत्नांमुळे मुखेडसाठी त्रेसष्ट कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. पुढच्या तीन महिन्यामध्ये या योजनेचं काम पूर्ण होईल. आणि आता भूमिगत गटार योजनेचा एकशे आठ कोटीचा प्रस्ताव आमच्याकडे प्रलंबित आहे. मी आपल्याला आश्वासन देतो, निवडणूक संपल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत या प्रस्तावाला मान्यता दिली जाईल आणि त्यालाही पूर्णपणे आपण निधी देऊ. एवढंच नाही तर आता मुखेडच्या आसपास खूप वस्ती झाली आहे आणि या वस्तीमध्ये ती नगरपालिकेच्या हद्दीबाहेर असल्यामुळे पैसे देता येत नाही, सुखसोयी करता येत नाही आणि म्हणून मुखेडची हद्दवाढ करून या सगळ्या वस्त्या मुखेडमध्ये घेऊन हद्दवाढीचे पैसे त्या ठिकाणी देण्यात येतील आणि मोठ्या प्रमाणात ही कारवाई करण्यात येईल.
हे अवर्षण प्रवण क्षेत्र आहे, त्यामुळे खरीपानंतर मोठ्या प्रमाणात लोकांचं स्थलांतरण होतं आणि म्हणून या ठिकाणी एम I D C असली पाहिजे अशा प्रकारची मागणी ही तुषार भाऊंनी केली आहे. निश्चितपणे आपल्याला एम I D C या ठिकाणी देऊ आणि नुसती एम I D C नाही तर त्यात उद्योगही आले पाहिजे, याकरता मोठ्या प्रमाणात आपल्याला मदत करू. त्याचप्रमाणे आपल्या मुखेडकरता त्यांनी रुग्णालयाची देखील मागणी केली आहे, त्यालाही प्राधान्य देण्यात येईल आणि त्यासोबत रस्ते असतील, पाणी असेल, महत्वाच्या नागरिक सुविधा असतील, या ठिकाणी सगळ्या गोष्टींकरता आपण मागच्याही काळामध्ये तुषार भाऊंच्या म्हणण्यावर जवळपास एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी या शहराला दिला आहे आणि पुढेही निधीची कमतरता आपण पडू देणार नाही. बोधड मुखेड लातूर रस्ता असेल, रेल्वे लाईन असेल, या संदर्भात आपली मागणी आहे. मी आपल्याला सांगतो शंभर टक्के याचं सर्वेक्षण हे पूर्ण करण्यात येईल आणि या लाईन करता केंद्र सरकार पन्नास टक्के पैसे देईल आणि पन्नास टक्के पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातील आणि हा प्रकल्प आपण अतिशय वेगाने पूर्ण करू. यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीलाही आता जागा कमी पडते आहे आणि म्हणून त्यालाही वाढीव जागेची मागणी आहे. निश्चितपणे कृषी उत्पन्न बाजार समितीलाही वाढीव जी जागा द्यायची आहे ती जागा आपण जी मागणी केलेली जागा आहे ती तात्काळ उपलब्ध करून देण्याचं काम हे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आपण त्या ठिकाणी करू. आपल्याला कल्पना आहे, लेंडी सारखा प्रकल्प अनेक वर्ष थकला होता. तुषार राठोडांच्या पाठपुराव्यामुळे त्याचं मोठ्या प्रमाणात काम झालं, खूप मोठ्या प्रमाणात आपण निधी दिला, पण अजूनही विस्थापितांचे काही पैसे द्यायचे आहेत, त्याला प्राधान्य देण्यात येईल आणि मार्चच्या बजेटमध्ये त्या संदर्भात आपण सगळा निधी उपलब्ध करून या विस्थापितांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न देखील सोडवण्याचं काम आपण या ठिकाणी करू. खरं म्हणजे मी अतिशय घाईने याकरता बोलतोय, मला वर्धेपर्यंत पोहोचायचंय, माझा हेलिकॉप्टर उडणार नाही, पण आपण एक लक्षात ठेवा, माझ्या खूप साऱ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसल्या आहेत. आम्हाला ज्यावेळी दोनशे बत्तीस जागा मिळाल्या त्यावेळी लोक म्हणायचे की आता यांना इतक्या जागा मिळाल्या की आता हे भाजपवाले लाडकी बहीण योजना बंद करतील. आता एक वर्ष झालं आम्ही योजना बंद केली नाही आणि जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना सुरूच राहील, ही योजना बंद होणार नाही. पण माझी विनंती तुषार भाऊ तुम्हाला आणि विचारते तुम्हाला आहे, आता माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहिणी ठेवू नका, आता माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी करा, कारण आपण आता लखपती दिदीचा कार्यक्रम सुरू केलेला आहे.
आपल्या महाराष्ट्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात गेल्या दीड वर्षामध्ये पन्नास लाख लाडक्या बहिणी या लखपती दिदी झाल्या. आता माझ्या मुखेडमधल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत, तुम्हाला निवडून देणार आहेत. त्यानंतर एक वर्षाने ज्यावेळेस मी येईल त्यावेळेस सर्वात जास्त लखपती दिदी या मुखेडमध्ये असल्या पाहिजे, अशा प्रकारची विनंती तुम्हाला करतो. खरं म्हणजे बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, वीस तारखेला निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये मागच्या वेळी लोक तर आपले, नगरसेवक तर आपले आले, पण थोड्या मतांनी नगराध्यक्ष आला नाही. त्यामुळे पाच वर्ष किती अडचणींचा सामना आपल्याला करावा लागला हे आपण बघितलंय. आणि म्हणून आता यावेळी चूक करायची नाही. नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे सगळे पूर्ण बहुमताने भारतीय जनता पक्षाचे आपल्याला निवडून द्यायचे आहेत. मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, वीस तारखेला मतदान केंद्रावर जा, जिथे कमळ दिसेल त्याची बटन दाबा. वीस तारखेला आमची काळजी तुम्ही घ्या, कमळाची काळजी तुम्ही घ्या, पुढचे पाच वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.